करतो की त्यांनी त्यांचे पण स्वागत करावं. हा.
आज आपण वर्ल्ड ट्रॉमा डे आपण साजरा करतोय. त्याच्यासाठी आपल्याला काही मान्यवर लाभलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो टीम ऑर्थोपेडिक्स आणि मेडिकव्हर हॉस्पिटलतर्फे आणि इथे जमलेल्या सगळ्यांचं सुद्धा स्वागत करतो. आपण स्किटमध्ये आणि बाकी आपल्या मान्यवरांच्या बोलण्यामधनं बाकी दुनाके सरांनी काही गोष्टी सांगितल्या, बऱ्याचशा गोष्टी आपण कव्हर केल्या. त्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. आपण कुठलीही ॲक्सिडेंट झाल्यावर एक आहे ॲक्सिडेंट होऊ देऊ नये म्हणजे प्रिव्हेन्शन, दुसरं झालंय आता ॲक्सिडेंट त्याच्या पुढे काय करायचं. प्रिव्हेन्शनसाठी तर बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कळल्या, गाडी कशी चालवावी, नियम पाळावे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आता ॲक्सिडेंट झालाय आणि आपण चाललोय तिथून आणि आपल्याला दिसतंय की आपल्या साईडला ॲक्सिडेंट झाला. आपण मोस्ट कॉमनली काय बघतो अशा वेळेला, तिथं जेवढे जमा झाले आपल्याला बऱ्याचदा कळते की गर्दी कशामुळे आहे आणि मग थांबवल्यावर कळते की इथं ॲक्सिडेंट झालाय. तिथं बघा तुम्ही, तिथं जे 20 जण जमा आहे त्याच्यापैकी 19 जण व्हिडिओ काढत असतात आणि एखादा जणच त्याला फक्त हेल्प करत असतो. ते व्हिडिओ काढणे, त्याला सोशल मीडियावर शेअर करणे, हे करण्यापेक्षा प्रायमरी आहे की ज्यांचा कोणाचा ॲक्सिडेंट झाला त्याची मदत करण्यासाठी तुम्ही पुढे व्हा. मदत करताना जे काही लीगल गोष्टी आहेत त्याच्याबद्दलही सरांनी आपल्याला सांगितलं, म्हणून न घाबरता समोर येणे आणि मदत करणे. आता तुम्ही ॲक्सिडेंट बघितलाय, डोक्याला मार लागणे आणि बाकी गोष्टी दुनाके सर, डंग सर यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या. मी ऑर्थोपेडिक सर्जन म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो, आता पडल्यावर बऱ्याचदा एका साईडला पडल्यावर हाताला, त्या साईडच्या हाताला किंवा पायाला इजा होते. तर आपल्याला बघायचंय की त्यांना इजा जी झालेली आहे ती कशा प्रकारची आहे. पहिली गोष्ट एक की हे क्लोज आहे का ओपन आहे, म्हणजे त्याला बाहेरनं काही जखम आहे का किंवा बाहेरनं काही कट आहे जिथून रक्तस्राव होतो. बऱ्यापैकी कट असेल, रक्तस्राव होत असेल तर तो त्यांचा रक्तस्राव थांबवण्यासाठी आपल्याकडं जो काही आपल्या खिशात, आपल्या गाडीत असलेला स्वच्छ कपडा घेणे आणि त्या ब्लिडिंग म्हणजे जिथून रक्तस्राव होतोय त्याला त्या कपड्यांनी बांधणे. त्याच्या मागचा उद्देश की त्याचा पुढचा रक्तस्राव कमीत कमी व्हावा आणि त्याच्यामुळे त्याच्या जीवाला धोका होत नाही. दुसरं, बऱ्याचदा त्यांना फ्रॅक्चर झालेला असतो हाताला किंवा पायाला.
हाताच्या पायाच्या फ्रॅक्चरसाठी काय करायचं माझे सहकारी तुम्हाला सांगतीलच, पण सोबत बऱ्याचदा तो फ्रॅक्चर जो होतो त्याच्यासोबत त्याच्या जवळ असलेली जी रक्तवाहिनी आहे त्याला त्या फ्रॅक्चरच्या एखाद्या शार्प पार्टमुळे आपला हाड एक
झालेला हा रुग्ण आमच्याकडे फ्रॅक्चर झाल्यानंतर अवघ्या एक तासामध्ये आला होता. त्याच्या दोन्ही पायाचा आम्ही लगेच त्याला स्टेबल करून त्याला व्यवस्थित सर्जरी केल्यानंतर दोन्ही पायामध्ये रॉड टाकण्यात आले आणि आज तो एकदम व्यवस्थित चालतोय. अशाच प्रकारे आपल्यासोबत अजून काही पेशंट्स आहेत, जसं की भाऊसाहेब पवार आहेत. यांच्या पायावरती उसाचा ट्रक पलटी गेला होता, पायाचा पूर्ण चुरा झाला होता. आता आज ते जानेवारीमध्ये गेल्या 6 महिन्याखाली झालेला त्यांचा ऍक्सिडेंट होता. आज ते एकदम व्यवस्थितपणे चालत आहेत.
गोरे सरांचा सत्कार श्री जाधव सरांच्या हाताने. त्यानंतर आणखीन एक पेशंट आहेत गयाबाई शेळके. गयाबाई आजीबाई.
71 वर्ष वय आहे त्यांचं. जेसीबीचा हात ऑटोमध्ये पडल्यामुळं त्यांचा डावा हात उजवा हात तुटला होता.
स्वरूप सर.
उजव्या पायाला त्यांच्याकडे तुम्ही बघितलं तर लक्षात येईल त्यांच्या पायाला पूर्ण चुरा झालेला होता. 1.5 वर्षापूर्वी आपण त्यांचं ऑपरेशन केलं होतं. मल्टिपल सर्जरीज लागल्या होत्या. ते आज स्वतःवर एकदम व्यवस्थितपणे चालत येत आहेत.
ठीक आहे सर. त्यानंतर एक महेश बोवणे. पुनीत सरांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं आणि डम सरांना विनंती करते की त्यांच्याबद्दल सांगावं.
अपघात टाळणं आणि हेड इंजुरी टाळणं, मला वाटतं हा एक फार मोठा संदेश आज आपण सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि त्यामुळे सर्वांचं आयुष्य हे सेफ होईल, सुरक्षित होईल आणि आनंदी. आज जे इथं स्किट सादर केलं, मला वाटतं त्यामध्ये जवळपास सगळे पॉईंट्स कव्हर केलेले आहेत. तसंच जे डॉक्युमेंटरी आपण तर्फे दाखवली आहे त्यामध्ये पण अपघात झाल्यानंतर काय करायला पाहिजे आणि ते कसं पेशंट मॅनेजमेंट केलं पाहिजे ते सर्व काही तिथे दाखवलं आहे. तर त्यापेक्षा जास्त जास्त काही सांगण्यापेक्षा माझा असा उद्देश आहे की सुरक्षितता आणि अपघात टाळणं हा सर्वांसाठी एक महत्त्वाचा असा संदेश जागतिक प्रमाणात अपघात दिनानिमित्त सर्वांपर्यंत पोहोचवला पाहिजे. धन्यवाद. Thank you.
आणि या कार्यक्रमासाठी जमलेले माझे सर्व मित्र, बांधव, भगिनी.
आज मला महाजन सरांचा फोन आला की सर जागतिक ट्रामा डे आहे, त्यामुळे तुम्हाला कार्यक्रमासाठी यायचं आहे. मग मला काहीच माहित नव्हतं की काय आहे किंवा आज ट्रामा डे आहे वगैरे, ह्याच्याबद्दल काही कल्पना नाही. आमचं दररोज रुटीन जे काम असतं ते आम्ही कामाच्या ह्याच्यात बाहेर पडलो. त्यांनी मला सांगितलं की सर असं असं आहे, आपल्याला यायला लागतंय. म्हटलं ठीक आहे, मी येतो. परंतु त्यात मला थोडासा उशीर झाला. परंतु आम्हाला इथे बोलवलं आणि बोलवून आमचा सन्मान केला, त्यामुळे त्यांचं मी आपल्या हॉस्पिटलचं मी आभार मानतो. आणि माझ्या अगोदर जाधव साहेब असतील, तुमचं ज्यांनी पथनाट्य करून दाखवलं, जे मुलं असतील, ह्या सगळ्यांनी नियमांच्या बाबतीत सांगितलं आहे. परंतु मी परत तेच सांगावं मला काही वाटत नाही, म्हणून मी थोडं एक दोन गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्या ऍड करू इच्छितो की दरवर्षी जेवढे अपघात होतात त्यात मरणाऱ्यांची संख्या जवळपास दिवसाला म्हणजे तासाला एक मृत्युमुखी रस्त्यावर पडत असतो आणि त्याच्या 10 पटीने अधिक लोक हे जखमी होतात. मग त्यात गंभीर जखमी असेल, किरकोळ जखमी असेल, आणि मग यांना मदत करायला लोक रस्त्यावर असतात. परंतु बरेच लोक आता काय झालंय की आजकाल मोबाईल आल्यामुळे बरेच लोक काय झालंय ते फक्त व्हिडिओ शूटिंग करतात, कोणी त्याला मदत
आजचा डे. तर मी जाधव सरांना विनंती करतो की हे नेहमीच रोड ट्रॅफिक आणि हेड इंजुरीज वगैरे हे प्रकार बघत असतात, तर हॉस्पिटल म्हणून आम्ही त्या गोष्टीकडे ॲज अ पेशंट म्हणून त्याचं प्रोटोकॉल म्हणून बघत असतो, परंतु तुम्ही ॲक्च्युअल स्पॉटवर असतात आणि त्याच्यानंतर ते लिगल गोष्टी पण तुम्ही त्या ठिकाणी बघत असतात, त्याच्याबद्दल थोडं मार्गदर्शन करावं.
सन्माननीय व्यासपीठ व या ठिकाणी सर्व उपस्थित झालेले, सर्वात महत्त्वाचा जागतिक आघात दिन मेडिकल हॉस्पिटलला याबाबत कार्यक्रमाला मला बोलवलंय, त्याबद्दल मी सर्वांचे खूप खूप आभार मानतो. डॉक्टर, वैद्यकीय क्षेत्र म्हटलं तर हे खरं देवाचं रूप आहे. देवाचे दूत म्हणून आपण ह्या मानवतेमध्ये, या जीवनामध्ये आपण काम करत आहात आणि ही सेवा, हा त्याग आपण सर्वांसाठी जो देत आहात त्याबद्दल आपले सर्वांचे आमच्या पोलीस विभागातर्फे मी खूप खूप आभार मानतो व असेच काम आपण आयुष्यात पुढे करत राहावं याबद्दल शुभेच्छा देतो. आता सरांनी सांगितलं की प्रॅक्टिकलमध्ये ज्यावेळेस अपघात होतात तर अपघात होण्याचे कारण मुख्य मुख्य म्हणजे व्यसन.
ड्रंक अँड ड्राईव्ह किंवा अतिघाई, ज्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे, आपल्याला माहित असते की एक तासाचा रस्ता आहे, परंतु आपण अगोदरच उशिरा निघणार आणि निघताना ज्यावेळेस आपण निघतोय त्यावेळेस आपण आता टायमाचा जो स्पीड कव्हर करण्याचा प्रयत्न करतो आणि त्यामध्ये जास्तीत जास्त अपघात होतात. आता प्रॅक्टिकलमध्ये मी जर रस्त्यावर बघतो तर जास्तीत जास्त टू व्हीलरचे जास्त अपघात होतात. टू व्हीलरचे यासाठी अपघात होतात, त्यांना कोणत्या लेनवर चालायचंय हेच त्यांना अजूनपर्यंत समजलेलं नाही. कारण आता बीड सोलापूर असेल किंवा आणखी हायवे असतील, NH किंवा स्टेट हायवेचे असतील, तर रस्त्याच्या साईडला एक लेफ्ट साईडला एक ट्रॅक जो आहे तो टू व्हीलरचा आहे, परंतु टू व्हीलर त्या बाजूला चालतच नाही, ते मधातूनच चालतात. आणि दुसरा अपघात होण्याचं कारण की अति स्पीड, की जो स्पीड आपण कव्हर करण्याचा प्रयत्न करतोय, कारण की आता सगळ्या गाड्यांना जो स्पीड आहे त्याच्यावर आता काही दिवसांनी बंधन येणारच आहे, कारण की कुठल्याही रोडवर तुम्हाला चालायचं आहे, जी नेटद्वारे कनेक्ट राहणार आहे आणि 120 असेल तर 120च्या वरती गाडी जाणार नाही. आता नवीन पूर्ण गाड्यामध्ये त्या सुविधा आलेल्या आहेत, परंतु जुन्या ज्या गाड्या आहेत त्यामध्ये आपण ऍक्सिलेटरवर जेवढा 240 जर असेल तर तिथेही म्हणजे तो स्पीड कव्हर करतात आणि तो.